थांबा, ह्यो वळीउंड्याच्या काजीचो घर हा.
हे माझं,
काय काय हा मोठो हा म्हणून ह्यो माझो बघितलं नंदन बघ.
वळीउंड्यातले.
हे माझं,
माझं मी आणलं.
हा हा बरोबर बघ,
थांबा रे, वाटणी करूया आपण.
ए, ए, नको वाटणी नको,
अरे
नंदनने आणल्या ना, नंदनने.
खाऊ नको, खाऊ नको. मोठे आणि छोटे खावचे तर
आणलाय तर मी ना.
हम्म.
या मामा हो
अरे फुका थंड करून देतोय तुका.
अर्ध खाल्लं.
पाऊस दाखव, पाऊस बघ काय लागता, भरलो बघा काय तू.
वळवण्यातले काही दाखव.
शेवटी काजी कोणाची आहेत? माझे तेवढा इला
हा
कोणाची काजी?
माझे माझे
त्यांचे बाबा 7 नंबरी होत, आपले 4 नंबरी होत.
तुमचे सगळे 4
हम्म.
हा वळीउंडेकरांचा सगळा ह्या
नंबरी होत, ते काय नाही, ते पण धरत नाही.
7 नंबरी.
7 नंबरी आहे सगळा.
मोठा द्यायचे काजी मोठे होते. ए मामा, काजी आणलाय मी. कळता खाता ते पहिले माझे दोन काजी.
तुम्ही काजी त्या पिशव्यातला जर हाणलेले.
पिशव्यातले आणलंय नाही, पिशव्या घेतले.
कसला काय आला तुमका शिस्ती नाही सगळ्यांक हुळून काढी.
काय
बघूया
काळ्या
उद्यापासून तू भाजी काजी बिजी भाजायची ना, तुझ्यामुळे आमका बोलणं खावचं लागता.
भाजी भाजी मी भाजी ना.
काळजी नाही खंयचाही.
दादागिरी कराय नको, दादागिरी दादागिरी.
आईच्या गावात हे काय बोललो.
वळिंडेकर सगळे तुका जोडू घ्या ती पण.
घेऊन ये ना. आता मैदानात उतरीन मी, आता मैदानात उतरीन मी.
व्यवस्थित करतो रे.
मैदानात उतरणारच मी, गोट्यात देतले लावून त्यांचा.
हस राम बघूया नीट इलो काय.
हसल्याचं दात दिसते.
नाही नाही तुझं तोंड कसा एकदा हसत राहा पटकन. हा हस गो. हा चाललात
चाललो घरी चाललो.
घरी चाललात बघा.
भजी खाऊन जावा
भजी नको,
<laughs> पाऊस पडल्यावर बघा चाय एकदम
तुम्ही खाणार भजी, भजी खाणार ती गरम नाही, माका ती गरम होती.
कसे
<laughs>
असं
नाणी धग घेतच बघा.
बघा, आणि एकदा भिजून आणि खाऊ
सकाळ चाललो की संध्याकाळ चाललो कळत नाही बघ, वातावरण असं झालं. काय चाय बरोबर खातास काय आज?
चांगला खपला अंधेर ते कधी चाय दिसा
मौसम बघा भारी आहे, पाऊस उब घेतच ती.
मस्त शेकोटी.
<laughs> आणि काळी चाय, कोरी कोरी चाय, काळी चाय नाही.
हा डोळे वाय जरा चक चक.
मुंबईत सध्या 33 अंश तापमान आहे, कमेंट इली.
गावाक किती गावाक थंडावा झालो, आता थंडी पडाक झाली.
झालो आता तू थंडवलंस.
आता वाईट थांबा 4 दिवस, तू पुन्हा गरम होता बघ.
हो काय करतास, पैसे बघतास की दिसत नाही
ही बघ तपीला काज लावून ठेवली आहे, <laughs> सपोर्ट म्हणून काज लावली.
काय?
हो काका करा भजीचा काय प्लॅन मगाशी सांगत होतात.
होय का?
येत
घोटिये बाजूचो प्लॅनिंग आता उकडूचो आमचो.
पप्पा उलटे वडे करा.
हां काय काय उलटे
उलटे.
आता उलट उघडो काढतो तुम्ही.
औशिक सांग, औशिक इथं सांग, मोठ्यानं सांग.
आई आई उलटे वडे कर, उलटे वडे. बोलिये बोलावे कोणा खाऊ खाऊ.
बोलावया मी इलं एवढं.
खाणारो माणूस इलो. काय गो मेला याकच लाकूड एवढा पुढे ढकलून कसा पेटा आधी बुतू
काजी तरी भाजा.
दूर किती गेलो.
कधी तरी बाजार
गो बाय, तुका
मग भाजा
दुसरो व्हिडिओ तयार आहे.
काय काम धंदा नाही तर बाकी सगळी
ए मामा
हा
काढतो.
काजी उकडूक ना.
बाला आग पेटवचा.
एक गोटे पाणी आटत टाक.
थंडी लागते एक तर होया.
काय आयडिया हो.
काय काय
घेतलो घेतलो हो.
घोटये म्हणाला पाणी यात टाक उकाडती पटकन तपिलात.
क्या बात है. शोभतस हा तू पुणग्याचा जीव शोभतस काय हो म्हण. <laughs>
पुष्पाक घे जरा.
पुष्पा काही कॅमेरा उभ्याच
बऱ्याच दिवसांनी आम्ही सगळेजण एकत्र इला थंडी पावसामुळे.
तर काका आता त्यानिमित्ताने कांदाभाजी बनवायचं त्यांचं प्लॅनिंग डोक्यात चालू आहे, पण सध्या
ते तू गेलास तर विचार तर गेलो की गेलो की करी इले.
ते ह्याच्यात आहेत, जरा व्यस्त आहेत.
कांदे कापण्याच्या विचारात आहे.
हां <laughs> आता ते पटकन तळायला घेणार आहेत.
हात बीट शार्प करतो.
बाबूने घेतलं असतं तळायला, पण तळणारी त्याची मुंबईत गेले असल्यामुळे <laughs> त्यांना.
बायको तिकडनं लाईव्ह व्हिडिओ बघते. अरे कांदा भाजी करतोयस का माका विचारता.
हां
गाळतोय म्हटलं इथे.
काजी भात पटकन चार तरी अच्छे का
दूर करता.
काजी
च्या काय
मराक दूर करतात रेट्टा कशा भुतूर.
आग एक तर पेटत आहे, पेटवा.
हेका लावून एक मास्तरांना पाठवून द्यावा बघित असाल तर व्हिडिओ.
नाही बाई नको.
पोरान मॉप काम केलं पोरग्यान.
यंदा भारी काम केलं ना, तुझा असिस्टंट एकदम जोरात म्हणजे.
बाबा उगीत ना
ए मामा
मग आता गाडी काम करीत नाही.
त्या आता बस अजून किती काम या, एवढा केलं ना तेवढा पुरे आता.
आता ना आंबे सपल्यावर काम नाही. गवात बिवात आणण्यालागत काम कसला सरसरी.
मग व्हिडिओ दिसता काम केले ना पोरं किती कमेंट आणल्यान बघितलं, खयत खयत करू आणल्यान, मगाचपासून बोलता खयत काय चालले.
आधी सोपा सोपा चुडता आधी.
डॅम्बीज एक नंबर बरोबर काढल्यान देव.
एक विनू मामा, एक मामा,
आता मोजून मोजून मोजून.
एक काय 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 हये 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 ऐका घेत नाही काय हये काय बोलता
गो
एक विनू मामा,
काय
भजी होई.
एक विनू मामा.
एक एक
हा एक थांब वाटणी काढते चार.
ए मिरची आणलंय मी एवढे होय तळूचे
कसले तळूचे? मी आताच दुपारीच खाऊन इलय,
म्हणू कोका
तरी मी खाऊ शकत.
एक मामाक, एक विनू मामाक, एक नंदन का, एक माका,
हां हां
माहिती आहे ना मागे कोणाच्या काय नेऊ नका दिसते.
एक मावशेक, एक पुष्पा मावशेक, एक आईक, एक पप्पा का.
माहिती आहे का समजतच नाही.
आणि ह्याच्यात अजून चार गावचे सगळे बोजून जाते.
आणि पुणग्याक
आणि स्पेशल आम्ही.
माका नको काजी, माका नको.
तुकडी काय दिलं बारीक घाल पडलं.
ए मामा स्वतः फेशियल बिल किती 5-10 फेशियल स्वतः
बाय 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 पत्रुवन पत्रुवन मशेरी
काय काय झाला?
स्वतः फेशियल एका
बाजूचो पत्र्यात बाजू.
स्वतः स्पेशलच.
हो 10-12.
हां
मी नंतर भाजून खाणार, मी आणि मामा.
वा काय दूर बघाय गेलं तो.
काजी टाकल्यामुळे दूध झालो की
पागला तर टोनक्या लावल्या ना आजी सारख्या मोठा आणून <laughs> पताडी पम्यान ते म्हणून मॉप टोनकी जमा केल्या ना वाळात तो पाणी आडूचा बरा हो इथं.
अजून आणता धमाला तू एकच हा जो वाळ पण साफ करता त्याच्याबरोबर हे लाकडा पण जमा. गेल्या टायमाक काय एक गाडीभर केल्यान म्हणता.
त्याला काळजी पडा.
हे ना कसा दाबीन बरोबर.
रे पुढे इला ते काजीवाले हड्डी बुडावते.
नवीन चमचो घेतला होती
ह्यो मोठे बहिणीक मारता बाईक बरान काढल्या ना बायचा 15 दिवस
जा त्याचो व्हिडिओ हा त्याचो एकदा
तसाच काढल्या ना आता आपण.
तर अशी सगळी पावसात मजा असता होय. म्हणून तर दाबोळ्यात ना आता एवढ्या दिवसांनी इलोय मी पाऊस पडल्याबरोबर. आता काजीचो प्रोग्राम आहे, थोड्याच वेळात भजीचो प्रोग्राम आहे. थांबान राहा तुम्ही तसेच. काय म्हणतं होय तरी मग.
होय.
हां आवशी कमेंट दिली आहे की नाही मग अशी?
होय.
हां
ए मामा लवकर नुसते काजी टाकचल पेटतले.
थांब.
मेजून काढलंस पण काजी एकदम.
स्वतःसाठी वेगळं, स्वतःसाठी वेगळं.
काय स्वतःसाठी वेगळे हं?
गया आता दिसत नाही.
काय
अरे मी हाय
लय आता
असे खायचे.
हिला सगळे टाकलेले उतूर पडले बरोबर टाकलेलं. हिला सगळे गेले उतूर.
पेटतले त्याचं लावून दे पेटतले.
काय आता कळतलं किती गेले सगळे एका साईडीक पडले.
गेले मोजून 10 काजी होते मोजून 10.
ए उगाच ते का म्हटलं नाही ढवळे मामी म्हणून.
या नाव एडिट करू का?
काय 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 करू?
एडिट करून ते कधी नाव या ढवळे मामी.
ढवळे मामी एडिट करू चालेल.
नाव फेमस करू.
कालच्या व्हिडिओत बघितलं ना मैत्रिणी ह्या सांगितलं ह्या कट मारा ताकट मी बरोबर ताच टाकलेला तसा.
तुला कोण जर कोकणी पोरगा असेल तर नक्कीच कळवा.
ठीक आहे ठीक आहे. पण काय
एडिट करू कापशील नाही, कापशील नाही. आता हे डिस्कशन.
ए वेडी आहे का?
अरे नाही कापणार. तुम्हाला
हा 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 बोल बोल.
सर्वांना सांगते, आमची पोरगी आहे, वकील आहे. जर कोण कोकणी पोरगा वगैरे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा.
काय कापायचं काय विषयच नाही बाय. त्याच्यावर कमेंट आणि मी राजापूरचा आहे, माझा पण मी पण लग्नासाठी मुलगी शोधत आहे.
ही बरी आहे म्हणून येऊ काय, ही बरी आहे तुला.
ही एक कमेंट आहे. पोरीनी वाचले नाही की नाही माहित नाही.
हे बाय सगळ्या तो सत्यानाश करून घातले. खायचं काम त्यांनी धड केलं ना असत हव्या कसे.
हे का काजी मिळणार नाही.
मी काजी भाजणारच होतोय.
अरे पण काळजी गेल्या त्याच्यात भुतू.
नाही गेले एवढेच गेले बाबा काजी.
गो बाय आईच्या माने घोटी टाक.
बॅटरी दाखव जरा.
गो बाय आईच्या माने घोटी टाक.
जर काजी पप्पा भाजूक देणार नाही ना मामा आवाज कमी करून बा.
ऐ गो ही मोठे शाना.
भाजणार.
आग पेटली.
बाय भारी बोलता रे दा.
हो
एका तुझी तुमचा आवडूच्या उद्या वंडा.
धिंडका काढूची आहे त्याची वयुंड्यात.
तोंडान सबळ ना ह्या काय डिस्को डॅन्स भिजत इलो आयो.
वाटत भिजत ना. मला शिरलं असतं भिजत.
ट्रॅक्टर तकडे पिंटूच्या घराकडे या नांगरूक गेला दत्ताच्या देवळात पाणी धुवा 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 जागा थंय टाकलो आणि इला मग पुलार झाला एवढा पाणी.
मग थंय ठेवलास. गेल्या वर्षातलो आमचो काजीचो व्हिडिओ बघ कधी आहे, मे महिन्यात गेलेलो आणि यंदा आता जून इलो, आता काजी बाजू घेतल्यानी.
पाणी कमी आलं तर ट्रॅक्टर घेऊन ये.
गेल्या टायमाक आम्ही काजी तसे ढापलेलो पण तेवढेच, यंदा पुणग्यांचे काजीत नाही
आत्ता खोलाय काय ट्रॅक्टर
अरे पिनी मिनी कोणतरी काढली लाकी काढली ना.
त्यामुळे ढापूक नाही मिळाले.
हो पिणी काढता खोळावली हे मेला रे तुडता बिडता उते त्या काजीचा तळपाट करून टाकल्या ठेवलेलं आहे सगळे ते
अरे दांडे ओढून जाऊ का?
सोड ना घे का.
त्याची सुवा काय वय का?
हा
नवीन पद्धत पत्र मोठं नाही ते पत्र डब्याचं पत्र आम्ही अजून करीत ना.
आता आता इथे दिसतात, नंतर वेगळे दिसते.
काजी मस्त पण दोनच चारच.
थांब रे, हे सगळे पडणारच भुतूर आणि माराक जाऊ
आता तुझं पडल्या काजी, काजी आणि झालं.
नंदन तू आपल्यासाठी दोन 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 आणजा अजून काजी, आपल्यासाठी दोन दोन आणजा अजून. हा
हे बघ हे बघ पुन्हा पुन्हा त्यांनी त्या पत्र
परत पाडले
पडलेल्या आहेत काजी,
बरं झालं बाय.
पडल्या आहेत काजी.
हा ढवळी ढवळी
आता अजिबात काजी पकडणार नाही.
म्हणून तुझा ना माम नाव तुझा ढवळे मामी. हा ता बघ
नाही रे, काय पण सांगत राहतो की नाव ठेवते.
काय रे बा?
बरं आला बकळता मामा हे पण धर. हे काय मी बरोबर
हे कोण हे ये थांब टाक ते तू टाक, तू टाक.
अरे हे बायचे आणलं हे पिंक्याचे त्याकडे मशीन का लावू दिलेले.
डप्पर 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 ते कोणाचे आहेत ते? थांब,
गाडी म्हणजे कोकटा कोकाटी भरली.
आमच्या आमच्या
हा ती चांगली आहे.
आमचे म्हणजे आता कोण खाणार ते? ते आम्ही म्हणजे कोण?
आम्ही विनुमा आणि मी माझ्याकडे
हा टीम झाली आमची.
काजी आमची. ए काजी घेऊन गेले कडे आधी पहिले तुझ्या वरून काजी.
तू एवढं लांब कशा गेलं?
आता डीग उडवणार ना.
या घरातलं नाही काजी. मी आधी तुला बसतो.
ह्या काय बघती?
काय बाबा भात तर
थांब रे लगेच टाकला टाकला भात की बैल आमचो चौथा आलो आज.
तुझ्या भाजी
पाऊस लागल्यावर त्याका जरा कुरकुरी भरली
लागली.
कशाक जातो
म्हणजे चराक चराक जाऊची
आता तुका बरं आता, आता तुका बरं आता
कधी म्हणता हेडावर जातोय आणि कधी खयच्या खय जातोय.
कोण
बैल लागली आधी काय म्हणतोय
बघ असो काय
डीग तकडे ना थांब पॅन्ट सरळ करते. आधी ते बारके बोचे चड्डे इथेच बंगले ते आणलंच ते तू तोकडी होता ती माका कशी तरी दिसता.
टोकडी होता आता. हे बघ काय
तर कधी जाऊचो मुंबई?
माहित नाही,
असले वालेच घेऊन ये.
लक्षात नाही राहणार कसले वाले ते, कसले वाले ते माका कसे कळणार ते.
बंगला तुझ्या लक्षात नाही राहणार. हे का उलटा वाले
आता आता उलट नसणार आहे तर
ते ते गरे काय केले?
मग आता कोले
ए गरे काय केले? नानाला दिले.
अजून हय नाना इलो काय आता या वाचला.
घरे तळणारे माझे मुंबई गेले आणि सगळ्या तू माझा बट्ट्या बोळ करून टाकलं. लोक माका लोक बरीचशी गाळी घालतात मी त्यांका
मुंबई कोण गेला यंदा? तू घरे बिरे जास्त लोकांका दिले नाहीस ते,
लोकांका देण्यासारख्या यंदा कायच नव्हता.
आणि तेका ते दिलंस की नाही त्याचो व्हिडिओ केलंस तो खयचा तरी पोरग्या होता ता.
मामा.
हा अरे तिचो व्हिडिओ हा वेडे तेका तर व्हायरलच करूची पाळी येणार.
मग तो ते दिवशी टाकणार होते पण बोललं जाऊन दे आता.
नको नको टाकू नको टाकू आधी मेलाचा फोन पण नाही उचलीत आली
केलंय मी तो एडिट केलेलो रेडी हा.
करून झालो हा गाव
ढकलूचा फक्त.
मी ना ढकलूच.
वाट बघतोय आता पाऊस चालू झाला म्हणून थांबलाय.
बरेच दिवस त्याने माका टकवलेले आंबे हवेत आंबे गावात येऊन पण आंबे नेऊ किला नाही.
पण म्हणजे दिलंच नाही अजून मेलं त्याच्यात चांगली.
आंबे नेऊ किलाच नाही ता. मी मुंबईत पाठवणार होतोय पण मुंबईत पाठवच्या वेळी त्या गावात राहुला त्याच्यामुळे.
ए मामा कडे पण काजी होत.
असल्या आमच्या मैत्रिणी आहेत.
ए मामा,
या बघ या बघ
मला काय केलं
मामा कडे पण काजी होत.
तसा शाना पोरग्या काजी गपचूप चोरून माका देणार एक घर.
अबा या बघ.
हो बरा बाजूक राव.
गो टाकून फुटात मरवशील.
अगडे चिमटो.
हे चिमटो नवीन कोकटर होतो पप्पा भाजू देणार नाही.
बऱ्याच दिवसांनी आमचो काजींचो बेत आहे ह्यो.
हो.
भजींचो आता व्हिडिओ नवीन ह्यो काजींचो व्हिडिओ.
हा यो काजींचा व्हिडिओ.
हा एका दिवसात आम्ही 3 की 4 व्हिडिओ केले.
हा यो काजी आता चालू झाले आमच्या व्हिडिओ एका दिवस
आता आता तुमका काही कमी पडणार, फक्त एडिटिंग करूकच वेळ मिळत.
नाही. आता हे हे धपाधप आले एडिटिंगवाले, ह्याच्यात काय ते सणासुदीचे जाम टाइम घेतात.
सणासुदीचे अख्ख्या गावात आमच्याकडे कोणाकडे सण नसते एवढे आमच्याकडे वार्षिक आहे.
ए वारशी.
काय बाबा ह्या बघा वार्षिक
वार्षिक जवळ येला.
दरवर्षी पण
जवळीला म्हणता.
ए चल काढ काढ टाकलं
थोडांची पाहिजे.
झाले बन.
झाले भाजले.
अरे वा, तुका सगळं माहित आहे म्हणजे तुका बरेच अनुभव हा काजींचे. ए बाबा हे काय करतो,
ए टाक चल.
आरतीच चाललेली मामान. उठाल दादा
नाही काढ
करा आपली ठीक आहे
कशी कळली
म्हणून सांगले मागा शिक काढू.
मग ते बाजी बाकीचे
भागा
या भिजव.
चला
हा
अरे जरा जरा पाणी बाय.
मनसुरा जर मनसुरा हा
चिमटो जर एका साईडीक आणि फोड.
सगळंच तुका शिकवत रे या.
यायच्या गावात
कोणाकडून शिकवणीला
मी दर वर्षा काजी भाजते.
चेडू कोणाचा पिंक्याचा चिमटो नवीन आणला काजींसाठी.
पंजा
लाईट इलीच नाही अजून. अच्छा
आज नाही येत राहता.
तरी सकाळी कॅमेऱ्याक चार्जिंग का लावून ठेवलं, हात पाऊस लागायचो माहिती होतो म्हणून. ह्या बायमुळे
हा झाली घर इलो पहिलेच बाहेर अजून
धर अरे खा नाही तर रवतय.
हे बघा पहिलं यंदाच या ह्या सीझन संपलो आणि घर हातात इलो.
आम्ही पहिले खाता. थांबा ह्यो वळीउंड्याच्या काजीचो घर
हे माझं
काय काय हा मोठो हा म्हणून ह्यो माझो बघितलं नंदन बघ.
वळीउंड्यातले
हे माझं.
माझं आम्ही आणलं.
हा हा बघ बाबा
थांबा रे वाटणी करूया आपण.
ए नको वाटणी नको,
अरे
नंदनने आणल्या ना नंदनने.
खाऊ नको खाऊ नको. मोठे आणि छोटे खावचे तर
आणलाय तर मी ना.
हम्म
या मामा हो
अरे फुका थंड करून देतोय तुका.
अर्ध खाल्लं.
पाऊस दाखव, पाऊस बघ काय लागता, भरलो बघा काय तू.
जा तुका
काय कंजूस?
करपलेलो दिलो
ए पिशे टाक लावू नको, लय वाजली.
ह्यांना बरोबर काढल्या ना रे.
करून घालतो सगळ्यांका.
हे कुस्करल्या. अशी पावसात काजी खायची मजा मजा भारीच असतात. मे महिन्यातल्यापेक्षा ही मजा भारी आहे. पाऊस बाहेर एकदम पाऊस थंडगार एकदम वारू येता. आणि होय नानी इकडे काजी भाजण्याचा प्रोग्राम चाललेलो आहे. पुणग्याचो काहीतरी तर वेगळोच प्रोग्राम चालू आहे, त्याच्यातच व्यस्त आता. भजीचा काय नावच काढीत नाही.
घर
भजीचो कार्यक्रम चालू आहे.
भजीचा कार्यक्रम चालू हा.
हे वळवण्यातले काजी डप्पर ते बघा.
दाखव दाखव वळवण्यातले काजी दाखव.
शेवटी काजी कोणाची आहेत? माझे तेवढा इला
हा
कोणाची काजी?
माझे माझे तुझ्या काजी
काजी चोरूचा एक नंबर आहे तो. ह्या काजी उचरण्यात वळवण्यातले एक नंबर आहे तो.
नाही मी चोरी कोणाची.
आता कळत असत वळवण्यातल्या लोकांना ऐकत असतील.
हे बाबा व्हिडिओ बघतो.
यंदा त्यांची चोरी झाली नसती.
चोरलंच काय माराक म्हणून विचारू घेता तुका.
काजी चोरा.
बाय तुका काजी चोर म्हणतील आता.
त्यातलं मोठं काजी चोरा आलो.
नाही रे काजी नाही.
गप्प बस.
ह्याचा आवाज ऐकणार खयची बारीक वेळ आली आमका.
पुणग्याची नळी रिप्लेस झालेली आहे तिकडे. पुणग्या असा काय दा तसंच दा.
फोडून मेली खाला आम्ही.
आई गो.
बाय हाय.
पावसात मी चिचरबाजी करते काजी.
हो लावलेला कोसळता असती.
मावशीला काजीचा घर
हो हा पकड.
मग बघून घेतलंस एकदम.
Thank you.
बघूनच घे. आमची
तू यंदा खाल्ले नाही तुमच्या तिथे बंट्या बाजू बरं होते बाजूक ते काजी.
मग आणायचे होते गोणीभर भातला वाजता. गोणीभर भाजण्याची मजा ती ह्याच्यात नाही.
एक चालली होय,
काय
गोणीभर
एक चालली तर काय झाला?
सांगतो
तुझे गोणीभर असतं म्हणून म्हणता.
ती गाडी कसं होती
यंदा नाही धरले.
यंदा मग तुका काय कामच नव्हतं यंदा. मे महिना बरसान होतं एकदम.
खालतून गाडी आणली मी आणली गेली खरी.
मसाला केला,
मसालोच केलं होतं आज सांगतो.
मसाला केलाय, लोणचा केलाय, लोणचा
दुसरं काय केलं?
शेवटच्या खोलीत जाता बघा.
विकलाय, साताऱ्यात पाठवलंय,
लोणचा केलं पण लोणचेचं यंदा व्हिडिओच नाही हा. माझ्याकडे ऑर्डर होती लोणच्याची, माका वाटलं तू बनवलंच नाही यंदा.
साताऱ्यात पाठवलंय. मग माका काय बनवलंय, विकलंय.
मग अजून हा ऑर्डर आला लोणच्याची म्हणून हा ऑर्डरीचा होया.
किती पाहिजे?
आता कमेंट पण येतील व्हिडिओ बघितल्यावर त्यांच्यासाठी हा काय तर हा काय नाही तर आधीच सांग म्हणजे परत
ए हो बघ.
हाय
आहे ना. हां मग ठीक आहे. परत काहीच आणलास किती अजून काढ अजून काढ एवढे काय करूच त्याचं झालं सीझन संपलो मा भाजून टाकतो.
उकड लागता.
तो बाजू आमका लावून येत नाही इल्यार बाजूक मिळते केव्हा नाही केव्हा.
चांगली गेलो
अरे काय केव्हाचा
हो आमचा धंदो असता बाजूचो. वडपौर्णिमा काजीचे घर लागतात पानावर.
कधी वटपौर्णिमेत काजीचे घर मी पहिल्यांदाच ऐकतोय.
हो लागतं.
काजीचा गर, फणस, आंबा.
फणस आंबा असता, काजीचे घर नसतं.
हो.
तेव्हा काजीचो सीझनच नसता, काजीचे घर नसतात.
अरे ठेवलेले असतात राकान, शेंगदाणा, काजीचा गर.
हा गावाक असतात म्हणून, मुंबईत नसतात.
मुंबईत नसतात तर थोडं. मुंबईत डाळिंब, सफरचंद, आंबा
नाही नाही, डाळिंब सफरचंद आंबा नाही, आंबा आणि फणस.
एवढाच, बाकी काय
हा आणि काय जांभूळ, जांभूळ, हा जांभूळ असेल.
रानमेवा ठेवूचो असता त्याच्यात थोडं.
हा मग तुम्ही काय ठेवता काय?
तर जांभळाची ह्या केलंय.
7.
फणस पोळी कशी करतात, आंबा पोळी कशी जांभळाची केली.
होय तर
जांभळाची पण केलं ती
माका
करतात तसं.
माहीत हा, काहीतरी खाल्लेलं आहे मी.
कोलटपट्टी केलं नाही अजय चालत.
मोठोच झालो रे काजीचो प्रोग्राम.
दुसरी खेप अजून येतली.
अजून तिसरी खेप पण हा, मग तर का मजाच.
होय आई बोलावू.
हे काय शोधत बॅटरी घेऊन ता तरी सांगा.
अरे ट्रॅक्टरची एक फाळी हरवली या.
अरे ट्रॅक्टरची थाळी घरी गावत नाही आहे.
मग ते का त्याचं तुमकाच कसा टेन्शन ह्यो आहे काजी वाचता.
ए मामा माझ्या वाटलं ए
एका कसला काय पडलेली नाही, त्याका काय बोला तुम्ही आणलं नाही तर त्याका काय बोलता?
आणलंय मी आणि माकाच सांगतो आणलंय.
भजीची तयारी चालू झाली.
मीठ दोन पिशवी आणले.
काजीचा व्हिडिओ तुम्ही
काय काय थांब थांब, काय काय मीठ की पीठ?
मीठ दोन पिशवी आणले. मीठ.
मीठ म्हणजे मोठी मोठी तयारी आहे.
हा.
भजियाची मोठी तयारी आहे. मीठ आणलेली आहे, चरबी घाला, चरबी झडूचा.
ही
एकाची जडली या चरबी नंदनची, पप्पानी जडवल्यानी.
काय
हा.
हे बघ, जाव पुढे जाव. या तर मारत का जाईल.
नंदन नंदन चान्स मारता पटकन.
मारलं नाही का? मारलं.
ए, नाही मारलं.
देतो. कालपासून मार काल दाबो त्याने काजी कोळवले.
कधी कधी मारलं?
हो कुठतो आहे कुठतो.
आम्ही आणला काजी. दुसऱ्या कोणीच आणले ते आम्ही खाणार.
ए लुक बघ काय.
आपण काजीसून काजी कोण आणता आहे? तुम्ही काय आणता?
तू काय आणलं? तू तरी काय आणलं?
मी त्या दिवशी घेऊन इले सगळे काजी घेऊन जाऊ आणि ते खाऊन पण इले. भाजलेले काजी होते.
लाकडा जातो का? सगळे काजी बाहेर काढी.
काय
नाही ओ, त्याचे सर बघतात ना, सरांखायचे व्हिडिओ दाखवत नाही.
हम्म
धर धर अरे धर.
काय आरड नुसती चालू आहे,
माकडलं निघायचो की काय? दे.
दिलेले आहे ना, घेतलं नाही. रिमझिमणारा पाऊस बघा मस्त. आणि हे काजीच्या घरांचा प्रोग्राम
लाईट
दादाकडे बहिणी बहिणीचं बोलणं चालू आहे.
लाईट एक अजून मोकळी, कांदो चिरून ती मोकळी पण झाली.
झाली कांदो चिरून मोकळी. अरे बाबा म्हणजे आता काय खाऊक जाऊ काही
हो.
मरणाची गाणं सकाळपासून बसलोय, दोन पायली पण झाले नाही
भजी.
ए मामा काजी आणलंय मी.
चिरून.
खर्च खाता ते पहिले माझे दोन काजी.
अरे तुम्ही काजी त्या पिशव्यातला जर हाणलेले
पिशवीतले आणलंय नाही, पिशवीला घेतलंय.
काढले आणि फक्त बाकी काय.
नंदन केवढं बारीक होतो बघा, म्हणजे बारको होतो आधीच्या व्हिडिओ नाही, आता काय चप्पड चप्पड करता तो बघा. हायस्कूलात गेलो रे, हायस्कूलात गेलो तो
स्टाईल बघा.
परवाच्या दिवशी बरी होती शाळेला.
पुढच्या वर्षी. हां म्हणून ते
त्याच्या आधीच अजूनपासून दाढी बघ.
आणि हे
तेच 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 गुण दिसतात त्याचे हायस्कूलवाले.
दोन पायलीचा अगदी ना मरणाची
केस बीस बघा काय मारले ते. सर बायचा कांडा काढतात शाळा चालू आली की.
सर नाही मॅडम, नवीन मॅडम.
आता आता मॅडम म्हणून तुमचा
त्याका ती
नवीन मॅडम का दाखवू व्हिडिओ.
सरांका हे गुटाळत
काय मॅडम का पण काय
गुटाळणार हे बघ.
लाईट आली बरी झाली.
बाजू
काय झाला? हे ही घे काच घे, ही बघ ही बघ ही बघ मोठी आहे.
हे बघ तू थंय ठेवलेला होतो.
काय बघ घेतली.
छे.
मामा भाच्याचा भांडा ना बघा काजींवर.
आता कोण आता कोण काजी भाजायचे?
बाय धर धर तू काजी धर.
दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ घे गो.
अरे खायत ना.
फक्त काय आला तुमका शिस्तीत नाही सगळ्यांक हुडून काढी.
मी हा मी हे बघा हेच काम करते.
तो तो झाला चालतो घरात हे काम करता तुझ्या भाजी बना काढीन मी वाढवून हुडून काढीन.
गप्प झाले सगळे एकदम.
काय
बघूया का?
काळ्या
उद्यापासून तू भाजी काजी बिजी भाजायची ना, तुझ्यामुळे आमका बोलणं खावचं लागता.
भाजी भाजी मी भाजी ना
भाजी नाही खंयचाही माका कोकण
मागे ए मागे हो,
पण तो
भाजी मग आता मी
तू दिसत नाही.
नुसतं खोकताच बसता, फुकट पाकट काम नाही धंदा एवढा.
मस्त म्हणा तापला की लय कोकात टाकतो मी भारता जेवढा असा आणि कोकण लय
वरुणात दादागिरी कराय नको दादागिरी, वरुणात दादागिरी कराय नको दादागिरी.
आईच्या गावात हे काय बोललो.
वळिंडेकर सगळे तुका जोडू घ्या ती पण
आमच्याकडे
काजींवर झोंबाट लागलेला आहे बघा.
आमच्या नारंगी मारतील ना झेजर.
बाय त्यांच्या
नको आमच्या नारिंगा कर नको, तुझ्या वळिंड्या कर नको, आमचा बाबू आणि तू बघूया.
अरे चॅलेंज बघ एवढा मोठा. आमचो बाबू म्हणजे कोण त्या लोकांना कळत ना चैतन्य.
चैतन्य
हा घेऊन ये ना. आता मैदानात उतरीन मी, आता मैदानात उतरीन मी.
व्यवस्थित करतो रे.
मैदानात उतरणारच मी, गोट्यात देतले लावून तू त्यांचा.
आता मैदानात आखाड्यात आखाड्यात मैदानात नको आखाड्यात. ए
आखाडे
ह्या आखाड्यात ये.
जो आताच कोंबडो करूक लागलेलो त्या मनात विचार करा.
तात ताच मी बघतोय मगातपासून दात दाखवलंय.
पुढे आरवाक लागणार तो आरवाक.
आरवाक लागणार.
मेशीसारखी केस करते बघ असं बाकी रोज ना करते चांगला.
आजा काक मारू.
पप्पानू हे बघा कोंबडो काढल्यान.
गो पिंक्या गो मेला तुझ्या काजी बाजून खाल्यानी हो लावूक दिलं असते.
गेलविंगच्या आशे काजी दिला मला धन्यवाद.
धन्यवाद का.
आणि बाईचे आभार. पुढच्या वर्षी पण काजी वाटून दे.
हा
डप्परच म्हणून सांग तुमच्या वयोवड्यातले काजी डप्पर
डप्पर हा तुमच्या
तुमच्या आईला डप्परत ना,
डंपर नाही
डप्पर.
डप्पर काजी म्हणजे मोठे काजी.
तुमच्या आईला डप्पर काजी आहेत ना.
आमच्या सगळ्या 7 नंबरी वाले.
त्यांचे बाबा 7 नंबरी होत, आपले 4 नंबरी होत.
तुमचे सगळे 4 नंबरी हो, ते काय नाही ते पण धरत नाही.
हा वयोंडेकरांचा सगळा ह्या
7 नंबरी.
सगळा मोठा मोठा द्यायचे काजी मोठे होत.
7 नंबरी आहे सगळा.
काय गो बाय सांगता आमचे काजी मोठे आहात.
आमचे 4 नंबर आहे तकडे.
आम्ही आता आकडे 10 नंबर बसवतो लाव.
पप्पाने अशा प्रकारे टेप लावली आहे मोठी पाठीमागे.
पप्पानी यांचं केलं नाही, टेप लावले नाही. जावं लागला गाराना घालतो.
चला तर मित्रांनो, काजींचा भाग हयच संपलेलो. आता भेटूया पुढच्या.
परत परत कमेंट करून विचार नको, ह्यो व्हिडिओ करूचा तो व्हिडिओ करूचा, बघूचा काम करा.
हा आता हे पाऊस बघितलाच म्हणजे पावसाचा व्हिडिओ आणि आज लाईव्ह झालेला म्हणजे तुमका कळलं असं कधीचा व्हिडिओ तो. आता पुढचा आमचा लाईव्ह येत काय रे थोड्याच वेळात, म्हणजे तो
थोडाच वेळ.
थोड्याच वेळात लाईव्ह आहोत आम्ही.
तुम्ही एवढ्यात बघितला नसेल तर खाली मागे लिंक देत आहे.
कॅप्टन आणि आमचे.
हॅलो
कॅप्टन तयारीत आहेत पुढच्या लाईव्हच्या.
माखरा
चला बाय बाय, भेटूया पुढच्या भागात.
टाटा.
हा
गेलविंगच्या आशे काजी दिला मला धन्यवाद.
धन्यवाद का.
आणि बाईचे आभार. पुढच्या वर्षी पण काजी वाटून दे.
हा.